सुखदेव बिराडे. मी सखाराम सुखदेव बिराडे, लोकराज्य पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष या नात्याने आपल्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये काही मुद्दे मांडतोय. आपले सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचं मी सहर्ष स्वागत करतोय. आजचा पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश एकच की आम्हाला कालच परवाच जे आमचं लोकराज्य पक्षाचं रजिस्ट्रेशन आहे तो नंबर मिळाला आणि त्या मिळाल्यानंतर लगेच आम्ही आज कार्यक्रम आयोजित केला. आमचे ध्येयधोरणं 2-3 वर्षापासून ठरलेलेच होते, कारण आम्ही सामाजिक याच्यामध्ये चळवळीमध्ये नेहमी काम करणारे लोक आहोत. त्या दृष्टीने आम्हाला जे जाणवलं, राजकीय लोकांच्या, वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांच्या यांच्याकडून जो अन्याय होतो आमच्या SC ST OBC समाजावर, त्या दृष्टीने आम्ही विचार केला की बुवा जर हे वारंवार प्रस्थापित तेच ते तेच ते घरातून मुलगा झाला की नातू, नातू झाला की पंतू, एका एका घरातूनच सगळं काही राजकारण चाललं, त्याच्यामुळे एकतर्फी निर्णय सगळे चाललेले आहेत. त्यामुळे हे जे वंचित समाज आहे, या वंचित समाजाला SC ST OBCच्या समाजाला 85% समाजाला या शासनाने इथून तिथून जे आहे ते डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजही जर सगळे पक्ष बघितले तर आमचा कोळी समाजाचा किंवा भिल्ल समाजाचा किंवा माळी समाजाचा असा कोणताही एखादा पुढारी त्याला तिकीट दिलं जात नाही आणि ती सुविधा म्हणून आम्ही लोकराज्य पक्षाची स्थापना केलेली आहे. ज्याची जितकी भागीदारी त्याच्या तितकी हिस्सेदारी, ज्या समाजाचा जेवढा वाटा राहील तेवढा वाटा त्याला मिळालाच पाहिजे, हा त्याचा संविधानिक राईट आहे. त्या दृष्टीने आमचा हा पक्ष पुढे आलेला आहे आणि तो आम्ही आज प्रत्यक्षात करून दाखवलेला आहे. त्या नुकतीच आता आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे हा पक्षाचं आज उद्घाटन करणं गरजेचं होतं, त्यामुळे आम्ही तो उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यानंतर तसेच शासनाचे वर्षानुवर्ष अनेक जाती जमातीचे सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमाती, धनगर, मराठा, भील, मन्नेरवारलू, ठाकर, ठाकूर, हलबा, माना इत्यादी 30 ते 33 जाती जमाती, तळागाळातील अनेक लहान मोठ्या जाती जमाती संविधानिक हक्क, अधिकार व लाभ मिळत नसल्यामुळे स्वातंत्र्यानंतर त्यांच्या शैक्षणिक, आर्थिक, औद्योगिक व सामाजिक विकास न झाल्यामुळे त्या रस्त्यावर तीव्र आंदोलनातून त्याचा उद्रेक व्यक्त करीत आहेत. त्याचप्रमाणे शेतकरी, कामगार, कष्टकरी, बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार यांच्या ज्वलंत प्रश्नासोबतच राज्याच्या शैक्षणिक धोरणावर धोरणासह कृषी, औद्योगिक व मत्स्योद्योग इत्यादी धोरणाचाही बोजवारा उडाल्यामुळे राज्यात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. महागाई तर आम्ही एकूण
जास्तीत जास्त.
जास्तीत जास्त 48 जागा तर आम्ही लढवणार. जर 48 जागा कमी पडल्या तर थोडे कमी लढू, परंतु उमेदवार मिळाला तर नक्कीच लढू.
महिलांना किती भागीदारी भेटणार आहे?
आम्हाला पहिल्यांदा तर आता 85 विरुद्ध 15 आहेत आमच्या आता, कारण SC ST OBC 85%, बाकी 15%.
या सगळ्या जागा महाराष्ट्रामधून सर्व जागा लढवणार आहात की महाराष्ट्राच्या बाहेर?
महाराष्ट्रात 48 जागा लढवणार आहोत.
सर, तुम्हाला प्रश्न, तुम्ही मराठी शाळेचा उल्लेख केला, मराठी शाळा बंद पडतात, त्याबद्दल तुम्ही कशा प्रकारे आंदोलन करणार आहे?
हो, 65,000 शाळा शासनाने कंपन्यांना विकून टाकलेल्या आहेत, त्याचं ध्येयधोरणं सुरू झालेले आहेत. आता गरीबात गरीब व्यक्ती, खेडेगावात राहणारा जो की अन्ना वाचून मोहताज आहे, त्याला कपडे नाही, त्या मुलांना ते शाळेत शिकू शकत नाही. तिथं सरकारी शाळा असल्यामुळे त्याला फीज लागत नव्हती, त्याला स्कॉलरशिप मिळत होती, तो काहीतरी 10वी 12वीपर्यंत येत होता. नंतर त्याला थोडंसं नॉलेज आल्यावर तो पुढचं शिक्षण घेत होता, परंतु आता त्याला तिथंच संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मोठमोठ्या उद्योगपतींना ते शाळा देऊन टाकलेल्या आहेत. त्यामुळे जे आहे हा समाज जो आहे हा अगदी चिडलेला आहे आणि एकदम त्याला चीड आलेली आहे की बुवा आमच्या जर शिक्षण आमचं संपलं तर आमचं अस्तित्व या ठिकाणाहून निघून जाईल, म्हणून तो चिडलेला आहे आणि त्याच्या प्रेरणेतून हा पक्ष गठीत झालेला आहे.
सर, जाहीरनामा काय असणार आपल्या पार्टीचा?
थोडक्यात मांडा मुद्दा.
मी यापूर्वीच सांगितलं की आमचा जो जाहीरनामा आहे आणि लोकसभा ही देशाला समोर ठेवून लढवली जाते, तर त्यामुळे या देशाचं जे संविधान आहे ज्याच्यावर देश चालतो, त्याच्यामुळे आमचं देशाचं जे संविधान आहे हेच आमचं घोषणापत्र असेल आणि यामध्ये जे दिलेलं आम्हाला जे मूलभूत नागरी हक्क आहेत हे आम्ही राबवण्यासाठी प्रामुख्याने काम करणार आहोत. हेच आमचं घोषणापत्र असेल.
सर, कोणाशी युती करणार आहात?
आम्ही अजून युतीचं आमच्याकडे अजून तशी सुरुवात झालेली नाही, परंतु आमची ताकद बघताच अशा काही संकल्पना आमच्या समोर येतील आणि तेव्हा आम्ही त्याचं नक्कीच आपल्यासमोर मीडियाच्या माध्यमाने जवळपास या आठवडाभरातच आपल्याला ते आपल्यासमोर प्रदर्शन करू.
रोज नवीन नवीन पार्टी येते, तुमची पण पार्टी आली आहे. तरुणांना काय आवाहन करणार तुमच्या पार्टीद्वारे?
तरुणांना याच्यामध्ये आव्हान करणार की त्यांनी आज आपले डोळे उघडणं फार गरजेचं आहे. या देशामध्ये या तरुणांना 1 GB data free देऊन त्यांना त्यांचा बेरोजगारीचा एहसास दूर करून घेतलेला आहे आणि त्यांना कुठेतरी या ज्या बेसिक समस्या आहेत याच्यापासून विचलित करण्याचं काम या फ्री डेटामधून पण केलेलं आहे आणि ज्या माध्यमाने मीडियासुद्धा याच पद्धतीने या ज्या स्कीम्स आहेत ज्या वारंवार या तरुणांसमोर मांडत आहे आणि यांना जी खरी परिस्थिती आहे, आजचा तरुण जो बेरोजगार आहे आणि आज आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय गृहमंत्रीसुद्धा बोलतात की देश के नौजवानों ने पकोडा तला तो क्या हुआ. म्हणजे एवढी शोकांतिका आहे की देशाचे कर्ते, मी त्यांना कर्ते म्हणण्यापेक्षा नाकर्ते म्हणेल, आणि ते म्हणताय की देशाचा सुशिक्षित पदवीधर विद्यार्थी हा जर पकोडे तलत असेल तर काय फरक पडतो. म्हणजे ही एवढी शोकांतिका या देशामध्ये आहे. याचाच अर्थ यांचा संपूर्ण कन्सेप्ट हा फेल झालेला आहे. इथं मी आज इथं जसं घोषित करतो आणि लवकरच आपल्यासमोर.